दुपारची वेळ होती. रखरखत ऊन पडलं होतं. साधारण 9-10 वर्षांचा महेश एकटाच एका भल्या मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली बसला होता. अचानकच त्या पिंपळाच्या झाडाच्या फांद्या सळसळ करत हलू लागल्या. आश्चर्य होतं, आजूबाजूला तर वाऱ्याची साधी एक झुळूकही आली नव्हती. महेशने वर झाडावर पाहिलं आणि त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. ते पिंपळाचं संपूर्ण झाडच हलत होतं. जणू त्या झाडामध्ये त्याचा आत्माच तयार झाला असावा. झाडे ही सजीव असतात, पण ती माणसांप्रमाणे हालचाल करू शकत नाही. महेशला त्याच्या शाळेतील विज्ञान विषयाचा पाठ आठवला, पण वस्तुस्थिती काहीतरी वेगळंच सांगत होती. त्या झाडाच्या फांद्या तर माणसांच्या हजारो हातांसारख्या हलत होत्या. त्या झाडाखाली थांबणं म्हणजे फारच भीतीदायक होतं. महेश उठला आणि तिथून त्या झाडापासून लांब जाऊ लागला, पण तोच त्याच्या पायाला कोणीतरी घट्ट पकडले. महेशचे डोळे भीतीने मोठे झाले. कपाळावर घाम जमू लागला. त्याने घाबरतच पाठी वळून पाहिले तर त्याच्या पायाला त्याच पिंपळाच्या झाडाच्या जमिनीतून बाहेर आलेल्या मुळांनी घट्ट पकडून ठेवले होते. इतका वेळ वरवर वाटणारी भीती आता मात्र महेशच्या पार शरीरात भिनली होती. महेशने संपूर्ण जोर लावला आणि तो तिथून पळण्याचा प्रयत्न करू लागला, पण पिंपळाच्या त्या मुळांनी आता महेशच्या केवळ पायांनाच नाही तर हळूहळू संपूर्ण शरीरावरच एखाद्या अजगरासारखी पकड मिळवली होती. महेश जोरजोरात ओरडू लागला, मदतीसाठी हाका मारू लागला, पण याचा आता काहीच उपयोग नव्हता. पिंपळाच्या झाडांची मुळे महेशला त्या झाडाकडे खेचू लागली. महेश जमिनीवर कोसळला. जमिनीवर आपल्या हातानेच तो पकड बनवू पाहत होता, पण त्याचा जोर त्या महाकाय शक्तीपुढे कमीच पडत होता. तोच अजून एक भयानक घटना घडली. त्या पिंपळाच्या झाडाच्या खोडात त्या झाडाचा भयानक जबडा तयार झाला. महेश त्या झाडाच्या जबड्यात ओढला गेला. महेश जीवाच्या आकांताने जोरात किंचाळला आणि तो त्या झाडाच्या जबड्यात आत खाली खोल जाऊन पडला. महेशने त्याचे डोळे उघडले तर तो पलंगावरून खाली पडला होता. हे सगळं केवळ एक स्वप्न होतं. महेशने सुटकेचा निश्वास सोडला. आतल्या खोलीतून महेशला त्याच्या आईचा आवाज ऐकू आला. महेश, चल लवकर आटपून घे तुझं. आज आपल्याला गावी जायचंय माहीत आहे ना?
ब्रह्मराक्षस.
महेश सुट्टीतून त्याच्या गावी गेला होता. गावी पोहोचताच त्याच दिवशी दुपारच्या वेळेस आजोबा शेतावर जात असताना महेशनेही त्यांच्यासोबत शेतावर जायचा हट्ट केला. मग काय, आपल्या लाडक्या नातवाचा हट्ट त्यांना पुरवावाच लागणार होता. ते महेशला आधी त्यांच्या शेतावर घेऊन गेले. तिथे जाऊन त्यांनी महेशला शेतातील कामे कशी केली जातात याबद्दल वरवरची सगळी माहिती सांगितली आणि मग तिथून ते त्याला गावची नदी पाहायला घेऊन गेले. शहरात वाढलेला महेश, त्याला अशी गावच्या रणरणत्या उन्हाची सवय नव्हती. त्यात आधीच बराच वेळ तो शेतात उन्हात उभा होता. चालत असताना त्याला वाटेत एखाद्या झाडाच्या सावलीत थांबावंसं वाटलं. तेव्हाच त्याला तिथे एक भलं मोठं पिंपळाचं झाड दिसलं. महेश त्या झाडाकडे पाहतच राहिला. ते झाड महेशला काहीसं ओळखीचं वाटलं. हे झाड तर काल पहाटे त्याच्या स्वप्नात दिसलेल्या अगदी त्या झाडासारखं होतं. महेश ते झाड जवळून पाहायला धावतच त्या पिंपळाच्या झाडाखाली गेला. तिथे त्याला असं त्या पिंपळाच्या झाडाखाली धावत जाताना पाहून महेशचे आजोबा तर थोडे घाबरे घुबरेच झाले. ते लांबूनच महेशला ओरडू लागले. पण महेशला नेमकं त्यांच्या अशा ओरडण्याचं कारण काही समजलं नाही. तो इथे तिथे त्या झाडाला निरखून पाहू लागला. तिथे महेशच्या आजोबांनी त्या पिंपळाच्या झाडाच्या सावलीत येण्याआधी बाहेरच त्यांच्या पायातील चप्पल काढली. त्या झाडाकडे पाहून त्यांनी हात जोडले आणि ते महेश जवळ आले. महेश आजोबांकडे पाहतच राहिला. तो तर त्यांच्या या वागण्याने अजूनच गोंधळून गेला. महेशला त्याचे आजोबा एका झाडाखाली नाही तर जणू मंदिरातच येत असल्याचा भास झाला. पण तिथे पोहोचताच त्यांनी महेशचा सरळ हात पकडला आणि ते त्याला त्या झाडाच्या सावली खालून बाहेर घेऊन आले. त्यांनी त्यांचे चप्पल घातले आणि पुढे 5-1 मिनिटे काहीही न बोलता तसेच चालत राहिले. शेवटी काही वेळ चालत जाऊन त्यांनी दुसऱ्या एका झाडाचा आश्रय घेतला. इतका वेळ गोंधळात पडलेला महेश त्याच्या आजोबांना विचारू लागला, आजोबा काय झालं? तुम्ही असे माझ्यावर ओरडलात, तिथून मला इथवर घेऊन आलात, काही चुकलं का माझं? नाही बाळा, तुझं काही चुकलं नाही, पण ते झाड झाड झाडाचं काय आजोबा? महेश त्याच्या आजोबांना त्या झाडाबद्दल सांगायला विनवणी करू लागला. शेवटी बऱ्याच विनवण्या केल्यानंतर महेशचे आजोबा महेशला सांगू लागले, त्या झाडावर एक शक्ती वास करते, एक भयानक शक्ती. गावची लोक त्या झाडाच्या सावलीत कधीच आश्रय घेत नाही. आजोबा, त्या झाडावर मुंजा राहतो का? तुला माहीत आहे मुंजाबद्दल? हो, बऱ्याच वेळा ऐकलंय त्याबद्दल. ते एका लहान मुलाचं भूत असतं ना? हो, पण त्या झाडावर मुंजा नाही, तर त्याहीपेक्षा कितीतरी पट भयानक अशी शक्ती वास करते, ब्रह्मराक्षस.
ब्रह्मराक्षस? पण मग तो मुंजापेक्षाही भयानक असतो का? महेश, आता तूच विचार कर. मुंजा हा एका अशा ब्राह्मण मुलाचा आत्मा आहे ज्याची सोड मुंज न होता, लग्न न होता तो मरण पावला आणि त्याचा आत्मा झाला. तो जर इतकी दहशत माजवू शकतो तर ब्रह्मराक्षस हा एक अशा ब्राह्मणाचा आत्मा मानला जातो जो जिवंतपणी सर्व प्रकारच्या विद्यांमध्ये पारंगत होता, ज्याला सर्व प्रकारचे मंत्र विद्या ज्ञात होत्या. त्याची चूक फक्त एवढीच होती की त्याला त्या त्याच्या विद्येचा गर्व झाला. तो या विद्या चुकीच्या कामासाठी वापरू लागला. पण जेव्हा त्याचा मृत्यू झाला तेव्हा मात्र तो असा शक्तिशाली आत्मा बनला ज्याचा कोणाकडेही तोड नाही. होय, जगातील कोणतेही दैवी मंत्र तंत्र ब्रह्मराक्षसाचे काहीच वाकडे करू शकत नाही. किंबहुना ब्रह्मराक्षस ही एकमेव अशी आत्मा आहे जो आत्मा असूनही दैवी मंत्रांचा स्वतः मंत्रजाप करू शकतो. त्या पिंपळाच्या झाडावर त्याच ब्रह्मराक्षसाचे वास्तव्य आहे. महेशचे आजोबा काही वेळ झाडाखाली आराम करून झाल्यावर नदीकडे जायला निघाले. तेव्हा महेश त्यांना म्हणाला, आजोबा, काल पहाटे गावी यायच्या आधी मला हे झाड माझ्या स्वप्नातही दिसले होते. हे ऐकून महेशच्या आजोबांना धक्काच बसला. ते यावर काहीच बोलले नाही. ते महेशला गावची नदी दाखवायला घेऊन गेले आणि संध्याकाळच्या दरम्यानी ते घरी यायला परतले. पायवाटेने घरी परतत असताना महेशच्या आजोबांना त्यांचा बैल तिथेच एका जागी चरत असलेला दिसला. अरे गोप्या, इथे अजून काय करतोयस? चल आपल्या घरात, असं बोलत महेशचे आजोबा त्या बैलाला आणायला गेले. ते बैलाला घेऊन त्या पायवाटेवर येईपर्यंत महेश कुठे गायब झाला होता. ते घाबरले. एव्हाना सूर्य मावळतीकडे चालला होता. अशात नातवाला शोधायचे तरी कुठे? त्यांना ते पिंपळाचे झाड आठवले. तसे ते बैलाला तिथे सोडून धावत त्या पिंपळाच्या झाडाजवळ गेले. ते पाहतात तर काय, महेश त्या पिंपळाच्या झाडावर चढला होता. महेश, अरे महेश बाळा, हे काय करतोयस? उतर झाडावरून खाली, खाली उतर, असं बोलत महेशचे आजोबा यावेळी चप्पल घालूनच झाडाजवळ गेले. महेश त्या झाडाच्या खोडावरून वर फांद्यांमध्ये शिरला होता. आजोबा त्या झाडाखाली आले आणि त्यांनी महेशला पाहण्यासाठी वर पाहिले तर महेश वर पिंपळाच्या झाडात गायब झाला होता. तो झाडावर चढत वर गेला खरा, पण परत खाली आलाच नाही.
त्याचे आजोबा त्या पिंपळाच्या झाडाखाली राहून महेशला हाका मारत राहिले. त्यांनी घडला प्रकार त्यांच्या गावात येऊन सांगितला. हे ऐकताच महेशच्या आईने तर हंबरडाच फोडला. अख्खं गाव महेशला शोधायला निघालं. सगळीकडे एकच गोंधळ आणि धावपळ पाहायला मिळत होती. गावकरी हातात टॉर्च, कंदिले आणि काठ्या घेऊन त्या पिंपळाच्या झाडाजवळ पोहोचले. ते त्या झाडापासून साधारण 10 ते 15 फूट लांब उभे राहून त्या झाडाकडे पाहत आपापसात चर्चा करू लागले. तो मुलगा या झाडावर चढलाच कसा? तो या झाडात कुठे गायब झाला असेल? त्या मुलाला वर कोणी खेचलं तर नसेल ना? कोणी म्हणजे काय, ब्रह्मराक्षसाने तर त्याला नेलं नसेल ना? लोकांचे हे असे बोलणे त्या परिस्थितीला अजूनच भयावह बनवत होते. तेवढ्यात त्यांच्यातीलच एक वयस्कर माणूस म्हणाला, लवकर गावच्या पुजाऱ्यांना बोलवा, तेच यावर काहीतरी मार्ग काढू शकतील. खरं तर हे सगळं कल्पने पलीकडचं होतं. महेशच्या आई वडिलांना कधीही न पटणारं. पण इतक्या लोकांमध्ये त्यांचाही नाईलाज होता. ते दोघेच आपल्या मुलाला कुठे शोधणार होते? शिवाय महेशच्या आजोबांनीही महेशला शेवटचं या झाडावरच चढताना पाहिले होते. ते कशाला खोटं बोलतील? गावच्या पुजाऱ्याला आणून त्या पिंपळाच्या झाडाखाली पूजा घालण्यात आली. भयानक बाब म्हणजे तिथल्या सर्वच लोकांना पुजाऱ्यांच्या तोंडून निघणारे मंत्र हे दोन आवाजात ऐकू येत होते. तिथे जमलेल्या सगळ्यांनीच हे ऐकले. जणू त्या पुजाऱ्यासोबत पिंपळावर असलेला ब्रह्मराक्षस देखील ते मंत्र पठण करत असावा. इथे पूजा सुरू असताना गावचे काही लोक महेशचा शोध चालूच ठेवून होते. इथे पूजा संपली आणि तिथे लोकांना महेश गावच्या वेशीबाहेर बेशुद्ध अवस्थेत पडलेला सापडला. तो तिथे कसा पोहोचला हे मात्र एक कोडच बनून राहिलं. महेशला त्याच्या घरच्यांनी जेव्हा याबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, आजोबा जेव्हा बैलाला आणायला गेले तेव्हा मी पुन्हा ते झाड पाहायला तिथे गेलो. मला माझ्या स्वप्नात ते झाड जोरजोरात हलताना दिसले होते. मला वाटलं त्या झाडावरच कोणीतरी बसलेलं असावं. मी झाडावर चढून पाहिलं तर तिथे तर कोणीच नव्हतं. महेश इथवर जे काही बोलला ते सगळं जसंच्या तसं आजोबांनीही पाहिलं होतं. पण त्यानंतरची सर्व घटना महेशने पाहिलेल्या स्वप्नाशी मिळती जुळती होती. महेश म्हणाला की तो लगेचच त्या झाडावरून खाली उतरला तसं ते झाड जोरजोरात हलू लागलं, जणू ते जिवंत झालं असावं. त्या झाडाच्या मुळांनी, फांद्यांनी महेशच्या शरीराला घट्ट जखडून घेतलं. महेश तिथून स्वतःला सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होता, पण त्याची ताकद त्या शक्तीपुढे कमी पडत होती. तोच त्या झाडाच्या खोडाने त्याचा जबडा उघडला आणि ते झाड महेशला त्याच्या जबड्यात ओढू लागले.
हे सगळं अगदी तसंच होतं जसं महेशने त्याच्या स्वप्नात पाहिलं होतं. पण तिथे असलेल्या महेशच्या आजोबांना हे का दिसत नव्हतं? कदाचित महेश हा एका दुसऱ्या आयामात पोहोचला होता, एका वेगळ्या दुनियेत. त्या झाडाच्या जबड्यात महेश पूर्ण आत खेचला गेला. महेशच्या डोळ्यांवर पूर्ण अंधार दिसू लागला. त्याने जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा त्याच्या समोर महेशला काही गावकरी उभे असलेले दिसले आणि महेश त्या गावच्या वेशीबाहेर पडलेला होता. काही वेळा आपल्या आसपास घडणाऱ्या काही गोष्टी या आपल्या कल्पनेबाहेरच्या असतात. त्यावर कसा विश्वास ठेवावा तेच आपल्याला कळत नाही आणि आपल्या मनात नकळत एक विचार चाटून जातो. आपण जिथे राहतो, जिथे जगतो, लहानाचे मोठे होतो, त्या जगाबद्दल आपल्याला अशी कितपत माहिती आहे? नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तशा आपल्या या जगालाही दुसरा कोणता आयाम आहे का, जिथे केवळ या गूढ मानवी शक्तींचा वास आहे?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.